नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. Only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. भोगीच्या दिवशी चुकूनही ही भाजी खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. कळत न कळत अनेक लोकांना संकटाचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे त्या दिवशी चुकून सुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी नक्की जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. येत्या चौदा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंद उपभोगाचा सण म्हणून ओळखला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे, ते म्हणजे भोग. हा शब्द आपण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो त्याला देखील म्हणतात. त्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. देवराज इंद्रदेव यांना आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली जाते. अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळा ऋतूत सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, अगदी सहज उपलब्ध असतात. त्याला नवीन बहर आलेली असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीचीभाजी आणि बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रोगी अशी म्हण आप आपण नक्कीच ऐकली असेल. आपण ही bhogichibhaji बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत त्या भाज्यांचा समावेश चुकून सुद्धा करायचा नाही. अशा कोणत्या आहेत ते भाज्या ते जाणून घेऊया. या दिवशी आपण जर काही उपयोग उपाय काही सेवा केला तर कित्येक पटीने आपल्या पुण्यफळ प्राप्त होते. मात्र या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जरी काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तसेच काय करावे याबद्दलची देखील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी पूजा करतो, सेवा करतो, या सेवेत फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळतं, कारण त्या वेळेमध्ये मध्ये देखील वातावरणामध्ये शुद्धता, शांतता असते.
आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. आपल्याला भोगीच्या दिवशी तिळाचे उटणं तयार करायचं आहे. आपण थोडे तीळ घ्यायचे आहेत. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आंघोळ करण्यासाठी असे उटणं तयार करायचे. हे उटणं आंघोळ करण्याच्या आधी आपल्या शरीराला लावायचे आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली आहे ती दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर पद्धतीने तशा पद्धतीने तुम्ही भोगीचा दिवस नक्की साजरी करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरांमध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडे दोन थेंब गंगाजल टाकावे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करावी. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. न चुकता घरातील सर्व सदस्यांनी, अगदी घरातील लहान बाळांनी सुद्धा, वृद्ध व्यक्ती असला तरी त्यांनी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी सफेद तीळ टाकायचे आहेत. तसेच केसावरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, तर त्यासोबतच आपला आजारपण देखील दूर होतो अस असतो. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरी जरूर टाका. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपल्याला शुभ्र रंगाचे वस्त्र किंवा लाईट रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना तुम्ही शक्यतो सकाळीच अशी भाजी बनवावी, कारण या भाजीचा नैवेद्य आपल्याला देव देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खिंगाट देखील म्हटलं जातं. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, बोर, साव साकवत, फ्लावर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे असतात. बाजरीचे पीठ मळत असताना थोडे सफेद देखील टाकावे किंवा भाकरी बनवत असताना वरून थोडे सफेद तीळ लावावे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याची भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. सोबतच राळ्याचा भात देखील बनवायला जातो. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडांमध्ये टाकली जाते. अगोदर सुगडं स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडांमध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीचीभाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडांमध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर देवासमोर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांनी उपवास धरला आहे तेव्हा तो नैवेद्य ग्रहण करावा अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य करू शकता. आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असता, भोगीचीभाजी बनवत असता तेव्हा प्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. आपण भोगीच्या ज्या भाज्या बनवत असतो त्याचे देखील खूप महत्त्व असते. प्रत्येक भाजीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व असते. एरवी वांग हे वाताळू असल्याने अनेकदा वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी हे खाणे आरोग्यदायी मानले जाते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ आपल्याला ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळांमध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते. यामुळे आपल्या हाडांना वसनाविना तेल मिळते. या तेलांमुळे स्नायू आणि हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा तर दूर होतोच, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा उकलते. तिच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावे. तसेच या भाज्यासह दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीचीभाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळेल. तसेच यासोबतच बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भोगीचीभाजी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी मानली जाते. बाजरीच्या पिठांमध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि बाजरीची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही पदार्थ उष्ण असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे, कारण जानेवारीत पडलेली थंडीही जास्त असते. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीण मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट असा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात.
या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे अशी कामे करू नये. कोणत्याही व्यक्तींशी भांडण करू नका. अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नका. निंदा निलस्ती करू नका. उलट या दिवशी सत्कार्यात वेळ घालावा. या दिवशी भोगीचीभाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरांमध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. या दिव्यांमध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल टाकायचं आहे. या दिव्यांमध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. एकवीस सफेद तीळ टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहेत व त्यामध्ये फुलवात लावायचे आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. हिंदी भाषेमध्ये देवाला नैवेद्य अर्पण करणे यालाच भोग चढवणे असेही म्हटले जाते. त्यानुसार कमवलेले कष्टाची नीट bhakari देवाला अर्पण करून देवाला प्रार्थना करावी. तिळाचे तीळ कापसाची वात तेवत राहो या दोन ओळीत केवढा आशय सामावला आहे पहा. तिळाचं तेल, कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही. आपण शेतातून उत्पादित केलेला लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत ठेवत राहू एवढा खर्च करण्याची सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा अशी प्रार्थना करावी. आपल्याकडे शेत नाही किंवा आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. कारण बळी बळीराजामुळे सर्वच सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटले जाते. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण असा उपभोग घेऊ शकतो. हे तेवढेच खरे आहे. आता या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग त्यामध्ये घरांमध्ये पैसा येतो, परंतु तो स्थिर राहत नाही. मुलांच्या अभ्यासांमध्ये प्रगती होत नाही. संतान प्राप्तीसाठी तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करू शकता. विवाह वेळेवर जुळून येण्यासाठी तुम्ही तसे सांगू शकता. जे काही तुमच्या मनात इच्छा असेल, खूप दिवसापासून राहिली असेल तर ती इच्छा बोलून दाखवायची आहेत. आपल्याला या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्की पूर्ण होते. भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला तर त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला हे म्हणणं शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून तुम्ही ते ऐकू ऐकू शकता.
म्हणजे श्रवण केलं तरी चालेल. या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू त्याचं चांगलं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळेल. या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकून सुद्धा करायचे नाही. यामध्ये मसुरीच्या डाळीची भाजी चुकून सुद्धा खायची नाही. आपण भोगीच्या भोगीचीभाजी बनवत असताना त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसेच तुमच्याकडे खिचडी भात बनवला जात असेल तर त्यामध्ये सुद्धा मसुरीच्या डाळीची वापर चुकून सुद्धा करायचा नाही. मसुरीची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसेच सोयाबीन सुद्धा या दिवशी चुकून सुद्धा खायची नाही. अगदी भोगीचा अगोदरचा दिवस जो आहे त्या दिवशी संध्याकाळीपासून या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशीच्या संध्याकाळी सुद्धा आपल्याला मसुराच्या डाळीचा वापर चुकून सुद्धा करायचा नाही. तसेच मांसाहार देखील आपल्याला टाळायचा आहे. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित, तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.